श्री शिवाजी शिक्षण संस्था ट्रस्ट कराडचे विठामाता विद्यालय व कनिष्ठ महाविद्यालय कराड येथे एक मे महाराष्ट्र दिन तसेच सन दोन हजार तेवीस चोवीस या शैक्षणिक वर्षामधील इयत्ता पाचवी ते नववी आणि अकरावी कला व वाणिज्य विभागाचा वार्षिक परीक्षेत उज्ज्वल यश प्राप्त केलेल्या सर्व विद्यार्थिनींचे संस्थेचे अध्यक्ष व सचिव माननीय जयवंत पाटील काका, खजिनदार माननीय संजय बदियानी आणि महाविद्यालयाच्या प्राचार्या सौ थोरात यू ए, शिक्षिका, शिक्षक, शिक्षकेतर सेवक यांनी अभिनंदन केले. पुढील वाटचालीत शुभेच्छा दिल्या.
सुंदर शाळा सुंदर सुंदर, हे सरस्वतीचे घर, शाळा सुंदर सुंदर. शाळा तुमची फुलबाग, देई सुगंधित रंग.